तुम्हाला आठवतं का, जगातला सर्वात मोठा दहशतवादी ओसामा बिन लादेन, तोच ज्याने 9/11 हल्ल्यानं संपूर्ण अमेरिकेला हादरविलं होतं. CIAने त्याला शोधायला जवळपास 10 वर्ष घेतली. 10 वर्ष म्हणजे गुप्त एजंट्स, सॅटेलाइट सर्वेलन्स आणि हजारो तासांची तपासणी. शेवटी 2011मध्ये पाकिस्तानच्या अॅबटाबाद शहरात CIAने एक गुप्त मिशन सुरू केलं, ज्याचं नाव होतं Operation Neptune Spear. त्या रात्री अमेरिकी नेव्ही सील्सच्या टीमने CIAच्या मार्गदर्शनाखाली ओसामाच्या बंगल्यावर हल्ला केला. संपूर्ण ऑपरेशन फक्त 40 मिनिटं चाललं आणि त्या 40 मिनिटात जगातला सर्वात जास्त शोधला जाणारा माणूस ओसामा बिन लादेन संपला. तिथं CIAने इतिहास घडवला. जर तुम्हाला CIAचा इतिहास, ती कशी तयार झाली आणि तिचे अनेक गुप्त ऑपरेशन्स पाहायचे असतील, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो पाहून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.